गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्याकडे आज नवीन व्लॉग. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मुंबईमधील सर्वात मोठं बाप्पांचं असं वर्कशॉप असलेल्या परळ वर्कशॉपमध्ये. आज आहे आषाढी एकादशी. तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज परळ वर्कशॉपमध्ये आजचं अपडेट काय असणार आहे, म्हणजे काय काय मूर्त्या कशा बनल्या आहेत, मोठ्या म्हणजे मुंबईतील मोस्ट ऑफ ह्या गणपती आहेत ना, ते एकूण यांचं आगमन सोहळे होतात आणि खूप सारे आता बॅनर वगैरे लागलेले आहेत. म्हणून आता आपण सर्व आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर समोर जर पाहिलं ना तर आता हा आहे मेन हायवे. हा जेव्हा आगमन सोहळा होतो ना त्यावेळेला सर्व हे भरून जातं. आता आपण समोर बघतोय की सर्व हे रेडीच आहे, सज्ज झालेलं आहे. हा मंडप थोडा मोठा आहे बघू शकता आणि बाहेर बॅनर देखील लागलेले आहेत. तर खूप साऱ्या मूर्त्या ह्या रेडी झालेल्या आहेत. आपण आतमध्ये जाऊया आणि डिटेलमध्ये आजचा हा व्हिडिओ बनवूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिद्धेश दिगोळे कलागंध आर्ट्स हे सर्व जास्तीत जास्त ह्या मूर्त्या इकडे बनवत आहेत आणि मोठमोठ्या मूर्त्या. आणि साधारण आता एक पंचावन्न दिवस बाकी आहेत बाप्पाच्या आगमनासाठी, पण खूप सारे रेडी झालेल्या आहेत, सज्ज झालेल्या आहेत. तर सुरुवातीला आला तर मित्रांनो तिकडे तुम्हाला घरगुती बाप्पांच्या मूर्त्या देखील पाहायला मिळतील. ईश्वर आर्ट्स या गणेश चित्रशाळेमध्ये खूप साऱ्या मूर्त्या आहेत, छान छान आहेत. बघा, एक ते दीड दोन तीन तीन फुटाच्या आतमध्ये ह्या बाप्पांच्या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपण समोर बघूया जे मेन म्हणजे परळ वर्कशॉप. तर सुरुवातीला बघितलं तर सर्व प्रकारचे तुम्हाला साचे पाहायला मिळतील बाप्पांचे, कशा प्रकारे बनतात आणि नंतर हा काते आहे, हा कशा प्रकारे यूज होतो बाप्पांचं बनवण्यासाठी. तर इकडे आपण प्र प्रथम हे मूर्तिकार बघतोय. मूर्तिकाराचं नाव आहे निलेश विदाटे यांनी बाप्पांची ही मूर्ती बनवलेली आहे. मोठी आहे मूर्ती बघा, ही कमीत कमी एक वीस ते बावीस फुटाची बाप्पांची मूर्ती आहे बसलेली आणि सिद्धेश निलेश विदाटे हे मूर्तिकार आहेत आणि यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. बघा या मस्त हे बा एक पंधरा फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. तशी पुढे पुढे गेलं त्यानंतर एक मस्त प्रभावळ असलेली बाप्पांची ही एक वीस ते एकवीस फुटाची बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते. खूप छान आहे बा. निलेश विदाटे हे मूर्तिकार आहेत आणि इकडे देखील बाप्पांच्या खूप साऱ्या मूर्त्या बनलेल्या आहेत. आता आपण समोर बघतोय हे एक प्रभावळ आहे श्री हनुमान यांची आणि ते बरोबर बाप्पा पण आहेत. खूप सारे बाप्पांवर आता काम पण चालू आहे. मस्त ही आता एक टिटवाळा रूपामध्ये बाप्पांची मूर्ती बघतोय आणि खूप सारे मूर्तिकार एकाच ठिकाणी इथे ह्या चित्रशाळेमध्ये सर्व हे काम करत असतात ह्या मोठमोठ्या ह्या परळ वर्कशॉपमध्ये. हा बघा हा मस्त बाप्पा हा रेडी झालेला आहे, सज्ज झालेला आहे. याच्यावर फक्त म्हणजे म्हणतात ना ट्रॉलीवरून बाप्पा बसलेले आहेत, म्हणजे आता टेबलाची ट्रॉ ट्रॉली केलेली आहे आणि त्यावर बाप्पा सज्ज झालेले आहेत. मस्त मोठी मूर्ती आहे, फक्त रंगरंगोटी बाकी आहे. बॅलन्सिंग मूर्त्या देखील इकडे बनत आहेत. ही उभी मूर्ती बघू शकता, अगदी बॅलन्सिंग मूर्ती आहे आणि मूर्तीवरती काम चालू आहे. खूप साऱ्या मूर्त्या ह्या आता सज्ज झालेल्या आहेत. अगदी बाप्पांच्या आगमनासाठी पंचावन्न दिवस बाकी आहेत आणि खूप साऱ्या मूर्त्या सज्ज आहेत, रेडी आहेत. आता आपण जे समोर मूर्त्या बघतोय ते आहेत पोहेकर आर्ट मूर्तिकार, ह्यांनी हे मूर्ती बनवल्या आहेत आणि त्यांची गणेश चित्रशाळा ही लालबागमधली आहे. ते आता यांनी परळ वर्कशॉपमध्ये हे चालू केलेलं आहे. मूर्तिकार पोहेकर आर्ट्स. हे बघा यांच्या मूर्त्या पाहू शकता, भारी आहे वा. ही बाप्पांची मूर्ती हातामध्ये त्रिशूळ आहे आणि शिवशंकरांचं रूपामध्ये हे बाप्पा चढवतील बहुतेक पा बायचान्स, कारण रंगरंगोटी बाकी आहे ना अजून. पुढे देखील पाहू शकता खूप साऱ्या मूर्त्या आहेत मोठमोठ्या, म्हणजे म्हणजे ते इकडे पंधरा फुटापासून ते अगदी पंचवीस फुटापर्यंत ह्या बाप्पांच्या मोठमोठ्या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतात एकाच ठिकाणी. एवढी मोठी प्रभावळ आहे, मस्त आहे. आता आपण समोर बघतो ते साकीनाक्याचा महाराजांचा बॅनर इथे लागलेला आहे आणि अठरा तारखेला आगमन सोहळा आहे. पण ॲक्च्युली आगमन स्थळ आहे हे साकीनाक्याचा महाराजा मंडप तिकडेच आहे, पण ते खास मूर्तिकार आहेत ते श्री सिद्धेश दिगोळे कलागंध आर्ट्स हे मूर्तिकार आहेत. आणि रविवारी अठरा ऑगस्ट, बरोबर ना, रविवारी अठरा ऑगस्टला बारा वाजता हे होणार आहे. आणि मुंबई उपनगरातील सर्वात उंच मूर्ती साकीनाक्याचा महाराजा यांचा बॅनर इकडे आलेला आहे. आपण पुढे जाऊया. आता पुढे बघतो तर आपण सिद्धेश गजमल मूर्तिकार आहेत आणि श्रेयस गजमल प्रतिमा चित्रशाळा यांच्या मूर्त्या बनवल्या आहेत. मूर्ती बघू शकता, रेडी आहे काम. नाही तर ही एक मूर्ती त्यावर बनलेली आहे आणि डोळ्याची आखणी देखील झाली आहे बघा मूर्तीवरती, रंगरंगोटी बाकी आहे. तर मस्त. आता पुढे आपण बघू तर हे जे पुरं जे बांबूंचं बांधलेलं आहे त्या मोठमोठ्या मूर्त्या आहेत ना त्यांच्यासाठी बॅलन्सिंग मूर्त्या ह्या त्याच्यावरून एकदम आरामात बनवता येतात. पण सर्वात आता महत्त्वाचं म्हणजे ही परळ वर्कशॉपमध्ये असलेलं यावर्षीचं नवीन बघतोय. आता आपण सर्वात महत्त्व मित्रांनो आपण आता बघतोय ते म्हणजे पेशवा आर्ट.
समोर बघता बॅनर नंतर लागला आहे पेशवा आर्ट आणि राजेश दिगंबर मयेकर. ही चित्रशाळा दरवर्षी ना विलेपार्लेमध्ये असते. यांचं खास खासियत म्हणजे पेशवा आर्ट म्हणजे इको फ्रेंडली हे बाप्पा तुम्हाला इकडे पाहायला मिळतात. अगदी कागदाच्या लगद्यापासून हे म्हणजे जे पर्यावरणपूरक असे बाप्पा तुम्हाला हे पाहायला मिळतील तेव्हा. आणि खूप साऱ्या मूर्त्या ह्या बनलेल्या आहेत इथे. ह्या इको फ्रेंडली आहेत म्हणजे पर्यावरणपूरक, म्हणजे पी ओ पीच्या नाहीत मूर्त्या. तर हे पेशवा आर्टमध्ये हे यावर्षी सुरू झालेलं आहे परळ वर्कशॉपमध्ये. एवढ्या मोठमोठ्या मूर्त्या आहेत, बॅलन्सिंग मूर्ती आहे ती पण बसलेली, मस्त मस्त मूर्ती आहे ही. मला वाटतं एक पंचवीस फुटाच्या ह्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. समोर बघतोय ते आपण, ही बसलेली मूर्ती आहे ट्रॉलीवरती, मस्त पेशवा आर्ट. आता आपण समोर पाहतोय हे देखील मस्त बाप्पांचे म्हणजे धोतर वगैरे नेसवलेलं आहे. खूप छान प्रकारे बाप्पा बघायला मिळतात. अगदी पंचवीस फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. आणि श्री गणेश चित्रशाळा आणि मूर्तिकार आहेत मुकेश वालवलकर आणि या मूर्ती घडवत आहेत तिथे. आता टप्प्यामध्ये तो म्हणजे एक पंचवीस टक्के हे काम सुरू झालेलं आहे, म्हणजे अजून भरपूर पंच्याहत्तर टक्के काम हे बाकी आहे आणि सर्व हे सज्ज झालेलं आहे. आता आपण समोर बघतोय ती म्हणजे मी बोललो ना तुम्हाला की हे जे मंडप म्हणजे बांबू बांधलेले आहेत ना, ते मोठ्या मूर्तीसाठी म्हणजे आधारित हे त्या बांबूच्या आधारावर हे काम पूर्ण होतं. खेतवाडी सातवी गल्लीचं हे ही ट्रॉली आलेली आहे आणि मागे पण त्याच्यात ट्रॉली लागले खेतवाडीचा महाराजा मोठमोठ्या, त्यांच्यासाठी हे सर्व बांबू लावले. पण आपण परळ वर्कशॉप हे कव्हर केल्यानंतर आता आपण पाहतोय की एक पंधरा ते वीस दिवसानंतर याच्यावर रंगरंगोटी होईल आणि त्याच्यानंतर खरं हे पाहायला मिळेल रूप. तर तुम्हाला आता हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडता नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर करा मित्रांनो सबस्क्राईब. भेटूया अशा कपडे नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.